आज कसला बेत आहे? मिसळ पावचा. आणि व्हिडिओ टाकायलाच टाइम नाही आहे.
अरे सगळे पा सगळे खाणार खायला.
आणि गावामध्ये काय प्रॉब्लेम आहे, आपल्या रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जात
दोघी जणी खा, दोघी जणी मिसळ खातात तर सांग त्याला. दोघी जणी मिसळ खातात.
आजवानी खाऊन मोकळे झाले.
काय
मिसळ आणि पाव पाण्याची.
हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर आज आहे गौरी आगमनाचा दिवस आणि आज मी मिसळपावचा बेत का केला तर आज भरपूर अशी कामं असतात, गडबड असते. जोपर्यंत आपल्या लक्ष्म्या घरात येऊन व्यवस्थित असं बसत नाही तोपर्यंत आपल्याला काही चैन पडत नाही. तर असंच माझं पण आहे. तर म्हटलं आज मिसळपावचा बेत करावा, म्हणजे सगळ्यांचं कसं आहे ना, फुल पोट भरलेलं असलं ना की कोणाला लवकर भूक लागणार नाही. तर दुपारच्या जेवणाचा बेत नाही आहे, मिसळपावच असणार आहे. आणि नंतर मिसळपाव झाल्यानंतर आम्ही पटापट घरातली कामं उरकणार आहे. तर जसं की गौरीनी पावलं वगैरे कट करून घेतली होती आणि हे जे स्टिकरची पावलं आहेत ना, त्यांनी अगदी सोपं काम पडलेलं आहे की फक्त स्टिक काढायचं आणि चिटकून घ्यायचे आणि मस्त दिसायला पण छान वाटतात आणि सोपं काम होतं त्यांनी.
तिथली लाईट लाव.
तर ते काम तिने घेतलेलं आहे. तर मी घरातलं बाकीचं काम आवरून घेत आहे. जसं की आता मिसळपाव खाऊन वगैरे झाले, नाश्त्याची भांडी, किचनची आवरावरी आणि गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य लागतो, तर तो नैवेद्य करून घेणार आहे मी. आणि असं पटापट पटापट कामं उरकून घेणार आणि नंतर आपली जी उभी गौराई असते, जसं की मी उभ्या लक्ष्मी पण मान मांडते आणि टोपल्यातली पाना फुलांची गौराई हिचा पण मान मांडते. तर उभी लक्ष्मी आहे ना ती मांडून घेणार आहे, म्हणजे संध्याकाळी गडबड नको. जसं की पाना फुलांची गौर घरात आली की मग नंतर तिच्या साज श्रृंगार करायला मोकळं. तर आता गौरीला हे काम दिले तर बाकीची मी कामं करून भाजी भाकरी करून ओटा क्लीन करून घेतला आणि ओट्यावरती रांगोळी काढून घेते. आणि भांडी वगैरे आवरून झाले तर पाठीमागचं अंगण पूर्ण साफ केलं पाण्याने, तिथे पण रांगोळी काढून घेणार. आणि भरपूर पाऊस आहे ना, त्याच्यामुळे ना बाहेरच्या अंगणामध्ये रांगोळी काढता येत नाही, फक्त व्हरांड्यामध्ये छोटीशी अशी रांगोळी काढायला भेटते. तर ही पाठीमागच्या अंगणामध्ये रांगोळी काढून घेतली आणि लगेचच उभ्या लक्ष्म्या मांडून घ्यायची तयारी करून घेते, कारण काय ना नंतर भरपूर अशी गडबड होते आणि मग वेळ नाही मिळत. म्हणून म्हटलं उभ्या लक्ष्म्या पटापट साडी वगैरे नेसून आणि साडी वगैरे नेसवायला टाईम लागतो आणि गौरीची मदत मला भरपूर होते. तिला पण आता यायला लागले, भरपूर अशी मदत करते ती साडी वगैरे नेसवायला, दागिने वगैरे साज शृंगार करायला गौराईचा ती भरपूर मदत करते. त्यामुळे फक्त जरा साडीला मदत वगैरे करायला लागते, बाकीचं सगळी सजावट ती करत असते आणि तिला जमतं पण, म्हणून मी आता तिला सांगत असते. फक्त थोडीफार मदत मला करायला लागते आणि सांगायला लागतं की हे असं करू तसं करू म्हणून. तर दोघींच्या आयडियानुसार आम्ही अशी कमळामध्ये लक्ष्मी बसवली आणि ह्याच म्हणजे ही आयडिया जवळ महिनाभर आधी मी म्हटलं की आपण आहे ना ह्या वर्षी असं करू आणि प्रत्येकजणी करत असतील जसं की गणपती आणि गौराई जवळ येतात तेव्हा महिनाभरात ह्या वर्षी असं डेकोरेशन करू, ह्या वर्षी असं करू, तर असं असतं. माझं पण तसं होतं. गणपती जसजसे जवळ येत होते तसं तसं माझं पण चाललं होतं की ह्यावर्षी अशी गौराई करायची, कमळामधली लक्ष्मी दाखवायची, असं मी मनामध्ये बोलत होते. आणि रात्रभर जागरण करून आम्ही दोघींनी हे कमळ तयार केले. कसं काय झालंय ते खरंच कमेंट करून सांगा तुम्ही आ आम्हाला, कारण का भरपूर मेहनत घेतली याला, जमत पण नव्हतं. पण नंतर दोन तीन वेळा गौरी तर म्हणाली की आई नको जाऊ देल म्हणून, नाही जमत आहे म्हणून, पण नाही करायचंच म्हणून, कारण का माझी इच्छा होती हे करायचं म्हणून, तर ते केलेलं आहे. आणि खूप सुंदर पण दिसत आहे. अजून तर तयारी करायची बाकी आहे, नंतर तर आणखीनच छान दिसणार आहे. तर चला मग
थांब, तिला तांदूळ देऊ दे. झालं का?
इकडे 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 पण घे ना पाठीमागचं.
आवरलं का घरातलं सगळं?
हा इकडे हा
तरी आपण पहिलेच चाललो.
धर ग बाई.
हा
कुठे टाकतेस आता?
हो हा.
निशाबाई कधी आली?
हा, आता जा. अरे वो समर्थ.
तर आता उभ्या लक्ष्म्या मांडून झालेल्या आहेत आणि पूर्ण साडी वगैरे साज शृंगार करून झालेला आहे. तर आता मी गौरीला पाठवत आहे शेतामध्ये. आणि यावर्षी गौरी चाललेली आहे. दरवर्षी मी जात असते, पण तिला यावर्षी म्हणाली की आई मी जाणार म्हणून, तर यावर्षी ती चाललेली आहे. तर असं शेतामध्ये जाऊन आहे ना, गौर जी बांधलेली असते पाना फुलांची, ती घेऊन यायची असते आणि सातच्या टायमिंगला आणायची असते. तर त्यांचा निरोप आला होता. त्यांचा म्हणजे कसं, आमच्या गावची जी जुनी जागती माणसं आहेत त्यांच्याकडून हे केलं जातं आणि तेच करत असतात. तर बघू शकताय तुम्ही पूर्ण ही पद्धत की आमच्या गावची कशी काय पद्धत आहे. हे शेतामध्ये जाऊन आहे ना, तेरड्याच्या ज्या आपल्या पाना फुलांच्या गौरी असतात त्या बांधलेल्या असतात आणि मग त्या टोपल्यामध्ये ठेवतात आणि मग बांधून झाल्या की निरोप देतात घरी, तुम्ही या आता गौराई न्यायला म्हणून. तर तसा निरोप आल्यानंतर मग आपण जायचं आणायला. तर प्रत्येकांच्या टोपल्या अशा पाठवून द्यायच्या त्यांच्याकडं आणि त्या बांधून ठेवत असतात. तर हे काम ते करत असतात जाणी जुगती माणसं, त्यांना जमतं ते करायला. तर बघू शकताय तुम्ही कशा असतात. आणि नंतर मग ह्या घेऊन घरी यायच्या असतात. आणि खरं तेरड्याचाच मान असतो, पाना फुलांची गौराई असा मान असतो. तर हे बांधून झाल्यानंतर जेवढ्या गावातल्या गौरी असतात त्या सगळेजण येतात आणि एकत्र सगळ्या गौरी घरी नेतात. तर अशी पद्धत आहे आमच्या गावची. आणि आता जवळजवळ पावणे सात व्हायला आलेत आणि आज जरा बरं वातावरण आहे, कारण का सकाळपासून रिमझिम असा पाऊस सुरूच होता. तर बघू शकताय तुम्ही कसं वातावरण आहे ते मस्त असं. आणि त्यात ह्या सगळ्या जणी गौरी आता डोक्यावर घेतील आणि सगळ्या लक्ष्म्या आता घरी येतील. आणि बघ गौरी कशी दिसते. आज पहिल्यांदाच ती गेली आहे, कारण का ती बोलली होती की मी आई जाणार म्हणून, मला आणायचे म्हणून. तर अशा पद्धतीने आमच्या गावातल्या गौरी सगळ्या एक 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 घरी येतात. आणि मग तुम्हाला दाखवलंच की कशी आहे आमच्या गावची पद्धत. आणि घरी आल्यानंतर आता तुम्हाला दाखवणारच की कसं आम्ही गौरीचा आगमन करतो आणि कसं काय आम्ही तिची स्थापना करतो ते.
आणि आमच्या इथे ना सगळ्या गावातल्या गौरींची तयारी पण एकत्र असते आणि सगळ्या गौरी एकत्रच घरात येत असतात, अशी आमच्या गावची पद्धत आहे.
आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
आमची गौराई, आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई,
आमची गौराई, आमची गौराई आली, लई साधी लई भोळी.
आमची गौराई आली, लई साधी लई भोळी.
हिला पानांचा ग शालू, हिला फुलांची ग चोळी.